जळगाव शहरातील मध्यवर्ती ठिकाणी असलेल्या एका वखारीला भीषण आग लागल्याची घटना गुरुवारी सकाळी घडली. पावसाचे वातावरण असतानाही आगीने रौद्र रूप धारण केले होते. त्यामुळे परिसरात भीतीचे वातावरण पसरले होते. सविस्तर असे की, शहरातील पुष्पलता बेंडाळे चौकाजवळ मटन मार्केटच्या समोर असलेल्या चंद्रिका सॉमिलला गुरुवारी सकाळी अकरा वाजेच्या सुमारास भीषण आग लागली. आगीचे नेमके कारण समोर आलेले नसले तरी ही आग शॉर्ट सर्किटमुळे लागल्याचे बोलले जात आहे. सकाळी अकरा वाजेच्या सुमारास लागलेली आग आग दुपारपर्यंत सुरू होती. मनपाच्या अग्निशमन दलाचे तीन बंब आग विझवण्याचे कामी आले. सॉमिलमध्ये असलेल्या कोरड्या लाकडांनाही आग लागल्याने काही क्षणातच संपूर्ण वखार त्या आगीच्या कचाट्यात सापडले. दरम्यान पाऊस सुरू असला तरी त्या लाकडांवर पत्र्याचे शेड असल्यामुळे त्या ठिकाणी आग आणखीनच धगधगत होती. अखेर दुपारी मनपाच्या अग्निशमन दलाच्या अथक प्रयत्नांनी आग आटोक्यात आली. कैलास कोळी यांचा रिपोर्ट, MAAZA AWAZ live, Muktainagar.